Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे नवरात्री स्पेशल उपवासाचे राजगिरा लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. हे राजगिऱ्याचे लाडू एकदम मस्त आणि झटपट असे छान असे बनवलेले आहेत बघा, एकदम छान असे झालेले आहेत, एकदम मस्त असे आणि छान झालेले आहेत बघा. आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते, एकदम मस्त असे हे लाडू झालेले आहेत. एक तोडून दाखवते मी बघा, या पद्धतीने बघा. तुम्ही या पद्धतीने हे लाडू बनवून बघा, खूप छान होतात आणि मस्त होतात बघा. तर चला वेळ न घालवता आपण हे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण राजगिऱ्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी इथे अर्धा किलो राजगिरा घेतलेला आहे आणि बघा असा स्वच्छ नीट करून साफ करून घेतलेला आहे. काही कचरा वगैरे आपण पूर्ण असं साफ करून घ्यायचं पहिलाच, खडे वगैरे असतील तर आपण छान असं हे स्वच्छ करून घ्यायचं. आणि जे याच्यामध्ये राजगिरा एकदम काळपट असतो तो राजगिरा काळपट पण दिसतो बघा, एकदम काळा असा कलरचा तो राजगिराच आहे बघा, थोडंसं काळसर दिसतंय बघा. छान असा मी स्वच्छ नीट करून घेतलेला आहे बघा. अर्धा किलो इथे मी राजगिरा घेतलेला आहे, त्याचे आपण लाडू बनवणार आहे बघा. या पद्धतीने एकदम काळा असा राजगिरा दिसतोय, तो पण राजगिराच आहे बघा. आता या पद्धतीने इथे मी बघा याच्या लाह्या पाडून घेणार आहे. त्यासाठी कढई आपण गरम करून घ्यायची आहे. कढई एकदम कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायची आहे. कढई एकदा गरम झाली की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे बघा. आणि या पद्धतीचा सुती किंवा एकदम छान असं कापड आपण सु का तुम्ही सुती कापड घ्या किंवा रुमाल घ्या, या पद्धतीचं असं आपल्याला पूर्ण असं याचं गोळा करून घ्यायचं मध्ये. आणि बघा एक चमचाभर यामध्ये मी अशा राजगिरा टाकलेला आहे आणि यावर असं हलकंसं असं दाब देत असं आपल्याला छान असं बघा लाह्या पाडून घ्यायच्या आहे. छान अशा बघा लाह्या पडल्या जातात बघा. कढई आपली छान अशी गरम झाली की लाह्या छान आपल्या पडतात बघा, छान होतात बघा. मग बघा मी अजून एकदा दाखवते. कढई आपली छान गरम झालेली आहे आणि एक चमच्यापेक्षा जास्त आपल्याला टाकायचं नाही, नाहीतर व्यवस्थित लाह्या आपल्या होत नाहीत. एक चमचा जसा टाकून घ्यायचं बघा, एक चमचा परफेक्ट प्रमाण आहे बघा. एक चमचा मी टाकलेला आहे आणि तटतट असं उडतात बघा. त्यानंतरच आपण असं त्यावर असं कापड छान असं अलगद असं प्रेस करत ह्या लाह्या छान अशा आपण पाडून घ्यायच्या आहेत बघा. जास्त दाबायचं नाही, हलकंच असं छान असं त्याच्यावर प्रेस करून आपण छान अशा लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. छान अशा बघा लाह्या आपल्या होत आहेत बघा, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा होत आहेत बघा. आणि असं काढून घ्यायचं या पद्धतीने. बघा मी तुम्हाला दाखवते बघा आपल्या लाह्या छान अशा झालेल्या आहेत बघा, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा होत आहेत बघा. आणि कढई गरम झाली की छान अशा होतात बघा, त्यामुळे आपल्याला कढई पहिला गरम करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. बघा या पद्धतीने छान अशा लाह्या होत आहेत आपल्या. सगळ्या लाह्या आपण ह्या पद्धतीने बनवून घेणार आहे बघा. या पद्धतीने बघा एकदम छान अशा बघा मस्त अशा होत आहेत बघा. आणि जास्त उडत असतील तर तुम्ही गॅसच्या खाली कापड किंवा पेपर हांतरून घेऊ शकताय. बघा छान अशा बघा आपल्या लाह्या होत आहेत बघा, छान लाह्या झालेल्या आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या लाह्या बनवून घेते इथं बघा. बघा एक चमचा मी असं कढईमध्ये टाकून छान अशा बघा लाह्या बनवून घेते. सगळ्या लाह्या इथे याच पद्धतीने बनवून घेणार आहे बघा. बघा छान अशा होत आहेत आपल्या. याच पद्धतीने तुम्ही पण बनवून घ्या. बघा इथे सगळ्या लाह्या आपल्या बनवून झालेल्या आहेत बघा. आपल्या अर्धा किलो आपण राजगिरा घेतला होता, त्यामध्ये आपल्या एवढ्या लाह्या बनवून तयार आहेत आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आणि एकदम छान अशा सगळ्या लाह्या झालेल्या आहेत. आता ह्या आपल्याला या पुरणाच्या चाळणीमध्ये घालून असं चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये काही कचरा असेल काही कचरा असेल किंवा कच्चा राजगिरा यामध्ये राहतो बघा, तो जर तुम आपण असंच लायचे लाडू बनवले, असं ज्याचे लाडू बनवले तर लाडवामध्ये कचकच लागतं बघा. या पद्धतीने असं चाळून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुपामध्ये घोळून पकडून घेऊ शकता. बघा या पद्धतीने पटकन जा होतं बघा आणि कचरा सगळा निघून जातो आणि जे कच्चा राजगिरा आहे तो पण निघून जातो आणि आपल्या रा लाह्या छान अशा होतात बघा. लाडू पण छान होतात, कचकच लागत नाही त्यामध्ये. बघा सगळी घाण आपली यामधली सगळा कचरा निघून जातोय बघा. तर मी याच पद्धतीने सगळं काढून घेते बघा, स्वच्छ करून घेते बघा. बघा याच पद्धतीने मी इथे सगळं आता करून घेतलेलं आहे. सगळ्या लाह्या आपल्या छान अशा आपण या चाळणीने छान अशा आपण चाळून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. बघा एवढा कचरा निघालेला आहे यामध्ये, एवढं सगळं खालचं जे असतं कच्चा राजगिरा ते सगळं निघलेलं आहे, हे काढून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. बघा अर्धा किलो राजगिऱ्यासाठी मी इथे पाऊण किलो गूळ घेतलेला आहे. इथे पाऊण किलो गूळ असा चाकूने मी चिरून घेतलेला आहे.
आणि इथे पाव किलो मी शेंगदाणे असे भाजून साल काढून डाळी करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर गूळ पाऊण किलो जर तुम्हाला गोड जास्त आवडत नसेल तर मी पाऊण किलो गूळ घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही अर्धा किलो गूळ घेऊ शकता. आणि इथे पाव किलो मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला तुम्ही साहित्य तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये आता लाह्यांमध्ये मी शेंगदाणे जे आपण शेंगदाण्याच्या डाळी करून घेतलेले आहेत ते आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे पटकन नंतर आपल्याला पाकामध्ये हे घालता येतं. बघा या पद्धतीने लाह्यांमध्ये शेंगदाणे आपले जे घालून घेतलेले आहेत. आणि इथे मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे. आणि त्यामध्ये जो पाऊण किलो आपण गूळ घेतलेला आहे तो घालून घेते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी करू शकता, अर्धा किलो गूळ घेऊ शकता. बघा पाणी घातल्यानंतर गूळ घालून घेतलेला आहे. आता याला आपण गूळ उकळी काढून घ्यायची आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे. आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. बघा छान असं इथं हल हलवत आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे आणि उकळी काढून छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. इथे बघा उकळी आलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि छान असं उकळत याला पाक एक पाक बनवून घ्यायचा आहे, एक तारी पाक. बघा इथे आपला पाक आता तयार होत आहे. बघा छान असं उकळत आहे. बघा याच पद्धतीने आपल्याला उकळत ठेवायचा आहे. बघा इथे आपला पाक तयार झालेला आहे. बघा हलकीशी तार इथे तयार झालेली आहे. बघा इथे तयार तार होते. अजून दोन मिनिटं आपण याला उकळून घेणार आहे. बघा छान असं इथे याच पद्धतीने बघा दोन मिनिटं मी उकळून छान असं उकळून घेतलेलं आहे. बघा इथे बघा तार आपली इथं बनते यामध्ये थोडीशी हलकी, बघा दिसत असेल तुम्हाला. बघा इथे छान असं बघा आपला पाक तयार झालेला आहे. बघा तुम्हाला दिसतच असेल. बघा असं छान असा एक तारी पाक आपला तयार झालेला आहे, घट्ट असं हे झालेलं आहे. बघा बघा तार तयार होते या पद्धतीने. हे पातेलं आता मी छान असं बघा आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, पाक आपला तयार झालेला आहे. बघा या पद्धतीने तुम्हाला दिसतच असेल. आता हे पातेलं मी खाली उतरून घेते आणि त्यामध्ये लाह्या घालून घ्यायच्या आहेत राजगिऱ्याच्या. बघा यामध्ये मी लाह्या घालून घेते, सगळ्या एकदम घालून घेणार आहे. तुम्ही थोड्या थोड्या करून घालून हलवून घेऊ शकता. मी सगळ्यामध्ये घालून घेते म्हणजे पटकन हे हलवता येईल. गरम गरम आहे तोवरच यामध्ये घालून घ्यायच्या लाह्या आणि पटकन हलवून घ्यायचं. बघा हे छान असं सगळीकडे एकसारखं मी हलवून घेते बघा. आणि गरम गरम आहे तोवरच आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. बघा हे गरम आहे तोवरच यामध्ये असं सगळीकडे आपण पाक मिश्र मिक्स करून घ्यायचा आहे. बघा त्यामुळे आपल्याला सगळीकडे मिक्स करता येतं गरम आहे तोवरच, आणि छान असे लाडू बनले जातात. बघा हे छान असं मी मिक्स करते. बघा एकसारखं सगळीकडं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा म्हणजे सगळीकडे आपला जो पाक आहे तो लागला जाईल. बघा एकसारखं हे हलवून आपल्याला छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मी सगळीकडे असं छान असं मिक्स करून घेते बघा एकसारखं. आणि बघा छान असं खालून असलेला खालून आपल्याला वरपर्यंत असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली तळाला आपल्याला आपला पाक ला पाक आपला राहिला नाही पाहिजे, सगळीकडे मिक्स असा व्यवस्थित झाला पाहिजे. बघा बघा या पद्धतीने सगळीकडे छान असं मिक्स होते. या पद्धतीने बघा मी छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपला सगळा पाक यामध्ये मिक्स झालेला आहे. बघा या पद्धतीने मिक्स झालेला आहे. बघा तुम्हाला दिसतच असेल छान असं हे आपलं मिक्स झालेलं आहे मिश्रण. बघा या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आणि त्यासाठी बघा आता आपण लाडू बनवणार आहे, त्यासाठी पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, जास्त गरम नाही, थोडं कडक करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला लाडू बनवताना पाण्यामध्ये असं हात आपल्याला पाण्यामध्ये बुडवून असं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि नंतरच आपण लाडू बनवणार आहे, म्हणजे हे मिश्रण आपल्या हाताला चिकटून बसत नाही आणि लाडू आपले पटकन छान असे बनले जातात. बघा मी हाताला पाणी लावून घेतलेलं आहे, नंतर हे लाडू बनवून घेत आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून घ्या. बघा इथे छान असा आपला लाडू बनत आहे आणि पटकन गरम आहे तोवरच आपल्याला पटपट बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे लाडू आपले बनले जातात. इथे मी दुसरा लाडू बनवून दाखवते तुम्हाला. याच पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेणार आहे.
इथं बघा याच पद्धतीने मी दुसरा लाडूसुद्धा बनवून घेतलेला आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल बघा. तुम्ही छोटे मोठे तुम्हाला हवे तसे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. मी या पद्धतीचे लाडू बनवून घेते. सगळे लाडू मी या पद्धतीने बनवून घेतलेले आहेत आणि पटकन हे लाडू बनलेले आहेत बघा. छान असे लाडू झाले बनलेले आहेत. आपले अर्धा किलो आपला राजगिरा होता, त्यामध्ये चौतीस ते पस्तीस आपले लाडू झालेले आहेत बघा. तुमच्या अंदाज अंदाजाने तुम्हाला अर्धा किलो एक किलो कसे करायचं असेल तुम्ही करू शकता. आपले एवढे लाडू झालेले आहेत आणि एकदम छान असे झालेले आहेत बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते, मस्त असे लाडू झालेले आहेत. तुम्ही या नवरात्रीला या पद्धतीचे लाडू नक्की बनवून बघा, मस्त असे होतात आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत बघा, छान झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.